नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी सोयाबीनच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि इथं जी तुम्हाला लागवड झालेली जी सोयाबीन दिसत आहे तर ही एक नवीन विकसित झालेलं वाण आहे. परभणीचं जे विद्यापीठ आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, या विद्यापीठाने नवीन विकसित केलेले वाण हे पाठीमागे आपल्याला दिसत आहे. तर या वाणाविषयी आपल्याला जे काही वैशिष्ट्य आहेत, म्हणजे आता मार्केटमध्ये खूप व्हरायटी आहेत, ह्या ज्या व्हरायटी आहेत अनेक रोगांना, किडींना बळी पडत आहेत, पण हे जे वाण आहे पाठीमागं तर हे कशा पद्धतीनं हे उत्पादन देतं, याची वैशिष्ट्य काय आहेत, याबद्दल आपल्याला सर्व विस्तारित माहिती घ्यायची आहे सरांकडून. तर सर, तुमचं सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती स्वागत करतो आणि थोडक्यात आपला एक परिचय आपल्या शेतकरी बांधवांना द्या, त्याच्यानंतर आपण आपला पुढचा व्हिडिओ चालू करू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मंगेश प्रतापराव देशमुख, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा Parbhani.
Mobile number?
Mobile number 9960310358.
तर सर, आता आपण ह्या व्हरायटीचा आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे ह्या प्लॉटवरती, पण आता सेपरेट आपल्याला एक याचा वैशिष्ट्य काय आहे या वाणाची, त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ पाहिजे होता, म्हणून आपण या व्हिडिओमध्ये आता माहिती घेणार आहोत.
हो.
तर आपल्याला एक सुरुवातीपासून या वाणाविषयी माहिती घ्यायची आहे की हे वाण कधी विकसित झालेलं आहे, त्याच्यानंतर हे याच्या अगोदर आपण याची लागवड केलेली होती का, ते एक थोडक्यात आपल्याला विस्तारित थोडी माहिती द्या.
हे वाण मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेलं आहे. ह्या वाणाचे पैदासकारी शिवाजी म्हेत्रे सर आहेत की ज्यांनी या अगोदर बी 725 सारखा वाण विकसित केला आहे.
बरं. हो.
हा वाण 2023 मध्ये विकसित केला, पण 24ला याचं नोटिफिकेशन झालेलं आहे आणि हा वाण आता प्रसारित होईल यावर्षी.
बर. बरं बरं.
तर हे वाण माझ्याकडे गेल्या वर्षी पण थोडा ट्रायल बेसवर होता, तर ते मला त्याच्यात पण चांगलं उत्पादन मिळालं. म्हणजे 5 किलो सीड माझ्याकडे होतं.
बरं.
5 किलो सीड म्हणजे एक अर्धा एकरच्या जवळ कमी अर्धा एकरला, तर त्यावेळी मला 13 कट्टे झाले होते 60 किलोचे.
म्हणजे आपण त्यावेळेस लागवड केली होती त्याची का पेरणी केली होती?
लागवड केली होती.
बरं
लागवड ही बेडवरच टोकन पद्धतीने केलेली होती.
बरं. म्हणजे आता हे जे वाण आहे तर हे विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार एक हे लागवडीसाठी योग्य राहील का पेरणीसाठी योग्य राहू शकते वाण?
नाही, हे वाण विद्यापीठाची शिफारस ही पेरणीसाठीच आहे, पण आपण हे लागवड केली तर पेरणीपेक्षा आपल्याला याचं लागवडीला उत्पादन हे जास्त आलेलं आहे.
बरं. बरं. तर सर, हे जे वाण आहे, आता इतर ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये सरासरी 90 दिवस ते 120 दिवसापर्यंत सुद्धा कालावधी घेतात मॅच्युरिटीसाठी, तर हे तसं या वाणासाठी किती कालावधी लागतो?
हो. हे वाण विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार 95 ते 100 दिवसात हार्वेस्टिंगला येतं. सदरील प्लॉट, आता हे जो प्लॉट आहे हे जवळपास 88 ते 90 दिवसाचा प्लॉट आहे.
हो. बर
तर आणखीन एक 10-15 दिवस याला हार्वेस्टिंग लागते.
बरं. तर सर, एक आता इतर व्हरायटी जर बघितल्या आपण मार्केटमध्ये यावर्षी खूप नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं, त्याच्यामध्ये खोडकीडचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यानंतर येलो मोजॅकचा प्रादुर्भाव सुद्धा आहे, तर तसं या व्हरायटीला सुद्धा काही रोगप्रतिकारक्षम वाण आहे का किंवा रेजिस्टन्स आहे का कुठल्या कीड रोगांसाठी याच्यामध्ये?
हो. म्हणजे हा वाण चक्री भुंगा आणि खोडकिळीसाठी मध्यम प्रतिकारक आहे आणि त्याचबरोबर याला म्हणजे येलो मोजॅक आणि समजा जे व्हाईट फ्लायचा अटॅक आहे की हे कमी आहे, त्याच्या म्हणजे नगण्यच आहे, कमी आहे म्हणण्यापेक्षा नाहीच समजा.
बर. हो. बरं. बरं. बरं, म्हणजे याच्यातून आपल्याला आता प्लॉटवर पण दिसत आहे की 88-90 दिवस झालेत आपल्या प्लॉटला, तरी सुद्धा हिरवागार प्लॉट आपल्याला दिसतोय.
हो. हो हो.
तर याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता हे मेकॅनिकल हार्वेस्टिंग, जे की आपण हार्वेस्टर म्हणतो, हार्वेस्टरनं काढण्यासाठी वाण योग्य आहे का?
हो. नाही, हा वाण हार्वेस्टरसाठी नाही आहे. हा वाण मजुरासाठीच, आपल्याला मजुराच्या हातानंच आपल्याला याची कापणी आणि मळणी करावं लागणार आहे. तर हार्वेस्टरसाठी नाही, कारण की याच्या म्हणजे पहिली शेंग ही एकदम बुडावरती लागत आहे, मग ते हार्वेस्टरनं आपल्याला 3 ते 4 इंच वरतून लागते, तर तशा पद्धतीचा हा वाण नाही.
बरं, बरं. नाही आहे समजा मजुराच्या साहाय्याने आपल्याला काढावं लागेल. बरोबर.
आणि याला बाकीच्या वाणापेक्षा ब्रँचिंग थोडी जास्त आहे.
जास्त आहे शेंगा याला. बरं, म्हणजे आता याच्यातून आपण ज्यावेळेस लागवड करतो तर याला आपल्याला मार्गदर्शन हे विद्यापीठाचं मिळतं का? काय सगळं कशा पद्धतीने चालू आहे याचं मार्गदर्शन हे?
हो, विद्यापीठाच्याच मार्गदर्शनानुसार आहे, कारण की त्यांचा हा ट्रायल प्लॉट असल्यामुळे त्यांचं थोडं याच्यावर नियंत्रण असते.
हां. बरं.
प्रत्येक वेळेस ते अपडेट घेत राहतात की आपलं म्हणजे काय आहे सध्या, तुम्हाला काय जाणवते काय नाही प्लॉटवर, आणि त्यानुसारच मग त्यांच्या गाईडलाईननुसार आपण करत असतो.
हो. हं. हं.
आणि त्यात आपलं बी काही मॅनेजमेंट असते, त्या पद्धतीनं हा प्लॉट आहे.
हो. बरं, मग तुम्हाला काय वाटतं, हे तुम्ही शेतकऱ्यांना शिफारस कराल का की लागवड करू शकतो का आपण या वाणाची? हं.
हो, ह्या वाण लागवडीसाठी जे बी आता आपण जे KDSचे वाण लावतो, पण ते वाण आता किडीला आणि रोगांना बळी पडतात.
हं. हं. हो.
तर मग आता आपल्याला लागवडीवर उत्पादन तर टोकन पद्धतीच्या सहाय्याने जास्त येतंय, पण आता आपल्याला त्या नवीन व्हरायटी शोधणं गरजेचं आहे की आपलं उत्पादन हे वाढलं पाहिजे.
हं. हं.
तर त्यानुसार आपल्याला हा वाण टोकनसाठी जमू शकतो, कारण की याचं पण उत्पादन त्याच्या तोडीस तोडच येत आहे.
हो. बरं, त्यासोबतच म्हणजे हे किडींना पण बळी पडत नाही.
हा, किडींना रोगांना बळी पडत नाही, त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा याचा खर्च पण कमी होत आहे आपला आणि उत्पादन बी त्याच पटीने भेटत.
हो. हं. हो. बरोबर. बरं, आता हे आपलं परभणीचं विद्यापीठ जे आहे याच्या ज्या सोयाबीनच्या आत्तापर्यंत ज्या आलेल्या व्हरायटी त्याच्यामध्ये MAUS 71 आहे, त्याच्यानंतर हे 612 आहे, मागच्याच वर्षी रिलीज झालेली 725 आहे.
हो. हो. हो.
तर ह्या व्हरायट्या तुलनेमध्ये ह्या व्हरायटीमध्ये काय फरक आहे आणि याच्यामध्ये काय नवीन काय विकसित केलेलं आहे का या वाणामध्ये? हं.
आता MAS 71 ही व्हरायटी खूप चांगली आहे आणि 612 सध्या त्याचा म्हणजे शेतकऱ्यांकडे त्याचा रिस्पॉन्स पण चांगला आहे आणि
हं. हो. हं.
शेतकऱ्याची पसंती झालेली वाण आहे.
बरोबर.
आणि 725 हा पण आता नुकताच हे आलेला आहे, पण तो कमी कालावधीचा आणि चांगला वाण असल्या तर तसाच हा पण 731 वाण आहे की हा जो की 612 आणि 71 ह्या दोन्हीच्या संकरणातूनच तयार झालेला वाण आहे.
हं. बरं. हां. हो.
जे आता दोन्हीचे बी उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेले त्याचं उत्पादन पण चांगले आले, त्याच पटीनं हा पण वाण आहे आणि ह्याच्यात त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन आहे, पोटेन्शियल उत्पादन यांचे 35 ते 39 क्विंटल काहीतरी असं आहे याचं हेक्टरी उत्पादन.
हो. हो. उत्पादन. म्हणजे हे हेक्टरी उत्पादन आहे का तेवढं? बरं, बरं. बरं, आता याच्या आतापर्यंत आपण जे याचं व्यवस्थापन केलेलं आहे तर त्याच्यामध्ये सुरुवातीपासून कसं व्यवस्थापन केलं आहे तर?
सुरुवात?
सुरुवातीपासून आपण सुरुवातीला आपल्या जमिनीवरती सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 3 बॅग ह्या पद्धतीने आपण टाकलेत आणि त्याच्यानंतर आपण बेड ओढून बेडवरती 2 लाईनची टोकन केलेली आहे.
हो हो. बर.
2 लाईनची टोकन करत असताना आपल्याला ते 15 ते 16 किलोपर्यंत बी लागलेलं आहे 1 एकरमध्ये.
1 एकरमध्ये.
आणि अशा पद्धतीने टोकन करून मग नंतर एक 20 दिवसानंतर आपण एक खताचा दुसरा डोस दिलेला आहे याला.
हो.
आणि खताचा दुसरा डोस देऊन मग आपण याला एक 3 ते 4 फवारण्या झालेल्या आहेत आतापर्यंत.
बर बर. आणि याचं पाणी व्यवस्थापन कसं केलं आपण आतापर्यंत?
आता हा जो प्लॉट आहे तर हा ड्रीपवरती प्लॉट आहे.
हो.
हां, तर याचं पाणी व्यवस्थापन या वर्षी तर काही आवश्यकता तेवढी पडली नाही, पण एक पाणी फक्त आपल्याला याला द्यावं लागलं ड्रीपद्वारे.
ड्रिपच्याद्वारे. बरं. मग आता म्हणजे यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे आपल्याला पाणी तेवढं काही द्यावं लागलेलं नाहीये.
हो.
पण एक विद्यापीठाच्या शिफारीनुसार याला किती पाणी लागतं? म्हणजे खूप जास्त प्रमाणात पाणी लागू शकतं, जसं की केडीएस व्हरायटीला लागतं का की मध्यम पाण्यामध्ये सुद्धा होऊ शकतं हे?
हां,
हां हां.
नाही, मध्यम पाण्यामध्ये सुद्धा हे चांगल्या पद्धतीने वाण येणार.
बरं. म्हणजे आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये याला आपण शिफारस करू शकतो याला? हां.
आता ह्या वाणाची पूर्ण महाराष्ट्रात शिफारस आहे, पूर्ण महाराष्ट्र.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये याची लागवड करू शकतो आपण.
हो हो.
बरं. तर आणखी काही आणखी आपण सांगू शकतो आपण या वाणाबद्दल? हं,
ह्या वाणाबद्दल जर सांगायचं तर याचे कॅरेक्टर थोडे बाकीच्या वाणापेक्षा वेगळे आहे.
हं, हं,
म्हणजे ह्या वाणाच्या पानाची साईज एक गोल आहे आणि याचं पान हे असं गडद हिरवं आहे.
हं. जास्त हिरवं आहे.
हां, आणि त्या पानावरती असं म्हणजे कोवळाही नाही किंवा असं थोडं रस आहे असं.
हां. हं, हं. बरं.
हां, तर त्याच्यामुळं ते किडीचा अटॅक मला तरी वाटतं थोडा त्या कारणानं कमी येत असेल.
हां. कमी येतो. बरं, बरं.
आणि दुसरी गोष्ट पुन्हा याच्यात 3 सोल्याचं प्रमाण हे जास्त आहे.
बरं. हां.
हां, 3 सोल्याच्या शेंगाचं प्रमाण हे जास्त आहे.
हं,
आणि बाकीच्या वाणापेक्षा म्हणजे जसं परभणी विद्यापीठाचे बाकीचे जे वाण आहेत त्या वाणापेक्षा याची साईज थोडी मोठी आहे.
हं.
हां, म्हणजे 612 71 पेक्षा याच्या सोल्याची साईज ही थोडी मोठी आहे.
बरं, बरं, बरं. हां. हं,
तर आणि याला ब्रँचेस पण जास्त आहेत, 3 सोल्याच्या शेंगा आहेत आणि शेंगा पण जसं 725चं कॅरेक्टर आहे, गुच्छामध्ये शेंगा लागतात, त्याच पद्धतीनं याला पण गुच्छामध्ये शेंगा लागतात, पण 3 सोल्याच्या शेंगा आहेत.
हं. हो. बरं. बरं. म्हणजे याचं एक तर खाली बुडापासून शेंडापर्यंत शेंगा लागतात, त्याच्यासोबतच ते सोले आहेत त्याचं मोठी साईज आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला वजन पण त्याच्यापासून जास्त मिळू शकतं.
हो हो, मोठी साईज आहे. हो हो.
तर मित्रांनो, हे नवीन व्हरायटी आहे आणि काळानुसार विद्यापीठ हे नवीन नवीन व्हरायटी विकसित करत असतात आणि त्याच्यासोबतच जे किंवा कीड रोगांना जास्त बळी पडू नये, त्यासोबत आपल्याला शेतकरी बांधवांना उत्पादन चांगलं मिळावं या उद्देशानं ही व्हरायटी विकसित केलेली आहे. त्याच्यातूनच मित्रांनो आपल्याला ही व्हरायटी लागवड करून आपण पुढच्या सीझनमध्ये येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण या वाणाची सुद्धा लागवड याच्यामध्ये करू शकतो आणि याची निवड आपण करू शकतो आणि त्यासोबतच मित्रांनो आपण चांगलं उत्पादन याच्यापासून मिळू शकतो. कारण मित्रांनो यावर्षी जर बघितलं आपण तर आपल्या आसपास सुद्धा शेतकऱ्यांना बघितलं तर खोडकिडीचा प्रादुर्भाव खूप खूप झालेला आहे याच्या प्रमाणात. त्यासोबतच येलो मोजॅक व्हायरसचा सुद्धा प्रादुर्भाव होत आहे. पण तुम्ही या प्लॉटवर जर तुम्ही बघत असाल तर इथं तुम्हाला तसा कुठलाही प्रादुर्भाव दिसणार नाही आणि खूप कमी प्रमाणात त्याच्यावर रोगकिडीचा प्रादुर्भाव होतो. त्याच्यामुळे आपण या वाणाची निवड करून आपण चांगलं उत्पादन मिळू शकतो. मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला जर तुम्ही चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेली नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर, तुम्ही खूप चांगली माहिती दिली शेतकरी बांधवांना, त्याच्यामुळे तुमचे सुद्धा खूप खूप आभार आणि धन्यवाद.